सगळ्यांना बघा आता माझं पुन्हा दुकान तुटलं होतं तर पुन्हा आता लावलंय बरं का दुकान. आणि आराध्या बघा कशी छान अशी मस्तपैकी बसली आहे. आणि काल पण लाईव्ह स्ट्रीम नाईटला घेतली, पुन्हा परवा दिवशी पण नाईटला लाईव्ह स्ट्रीम घेतली बरं का. तर आता मला नाही वाटत की आज माझा स्टॅमिना राहील. अं, आता कसे काल काल लाईव्ह स्ट्रीमला वेगळे लोक होते, परवा दिवशी लाईव्ह स्ट्रीमला वेगळे होते. म्हणजे काय झालं, तुमच्यामध्ये अल्टरनेटपणा आला आणि तुम्ही दोघंजणं म्हणजे म्हणतात ना वेगवेगळे लोक, त्यांनी चांगल्या पद्धतीने आराम घेतलेला आहे. तर मला असं वाटतं मग आज माझा स्टॅमिना नसेल तर मला जसं मग झोप लागली तर मी मात्र लाईव्ह स्ट्रीम घेणार नाही बरं का. त्यामुळं मी हा छोटासा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी काढत आहे, कारण की सगळेजण वाट बघत राहणार बाबा. काल ताई आल्या होत्या लाईव्ह स्ट्रीमला, परवा दिवशी पण आल्या होत्या, म्हणल्यानंतर आज पण येतील अशी प्रत्येकाची अपेक्षा राहील. तर त्यामुळं हा छोटासा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी मी काढत आहे. हाय कर आराध्या. तर तुम्ही आम्हाला किती मिस करता बरं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझी आठवण येते, माझ्या आराध्याची आठवण येते, आम्हाला तर खूप आठवण येते. असं वाटतंय की कधी हा आमचा पंडाल संपेल आणि कधी माझं मटेरियल सगळं संपेल आणि कधी मी सगळ्यांसमोर पुन्हा लाईव्ह स्ट्रीम घेईल. तर हाय बघा आता हे माझं सगळं शॉप पुन्हा लावलेलं आहे, खूप आदब झालेला आहे. आधी पण चार दिवस गेले, पुन्हा आत्ता तीन दिवससुद्धा लावण्यातच गेले आहेत. तर परंतु काय करणार आता, म्हणतात ना पर्याय नाही. त्यामुळेच मराठी माणूस आपला सक्सेस होत नाही बिझनेसमध्ये, हेच कारण असतं. कारण की त्याला त्रास देणारे भरपूर सारे लोक असतात. परंतु जाऊन द्या, प्रॉब्लेम येतात त्याच वेळेस आपण पण काहीतरी त्याच्यातून शिकत असतो असं समजायचं आणि सगळे प्रॉब्लेम मागं टाकायचे. आणि नंतर मी जसं म्हणत असते कम्प्युटरप्रमाणे फाईल ही सेव्ह करायची आणि पुन्हा नवीन पी सी तयार झाला तर असंच आपण जीवन पण जगायचं. जसं मी जीवन जगते तसं सगळ्यांनी तुम्ही पण जगा आणि छान छान असं तुम्ही पण मस्त असं तुमचं पण जीवन छान छान राहावं अशीच मी प्रार्थना करते. चला तर मग आता आराध्याचं तर काय मूड कळतच नाही बरं का मला. आराध्या सगळ्या आपल्या फ्रेंड लोकांना बाय कर एकदा, बाय कर ना मम्मू, ए मम्मू बाय कर ना मम्मू. आता हे दुकानातले बघा सगळ्या बंदुका इथं लावून ठेवलेल्या आहेत. आणि चला तर मग आता व्हिडिओ खूप मोठा करत नाही बरं का. बाय बाय मामा लोक, बाय बाय. आसमा मावशी बाय बाय. आणि काल आमची एक पूजा मावशी पण होती, तिला पण बाय बाय. आरती मावशी बाय बाय. ए प्रशांत, ए प्रशांत मामा बघतो बघ, बाय बाय कर. किरण मामा, प्रशांत मामा, ॲडव्होकेट मामा कुठे आहे आमचे, त्यांना पण bye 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 bye. Daily ओगवाला दादा बाय बाय. देव माणूस आराध्या बघा तुम्हाला बाय बाय करते. समीर भाऊ तर कुठं गेले का माहिती, माहीतच नाही बाबा. किरण भाऊंना तर लईच आता दिवाळीचा सीझन आहे, त्यामुळं काही नाही, प्रत्येकाने कामं करा आणि छान पद्धतीने पुन्हा नंतर आपण फ्री झाल्यानंतर लाईव्ह स्ट्रीम नक्की घेत जाऊ. तर चला तर मग आता ब्लॉग जास्त मोठा करत नाही. आणि ज्या मामा लोकांचे नावं घेतले नव्हते बरं का, नितीन मामा, निलेश मामा वगैरे, तर त्यांनी पण रुसू नये बरं का. कोणाची नाव राहिले असेल तर सॉरी बरं का. चला तर मग आता बाय बाय. आणि काल एक नवीन पण भेटले होते अशोक मामा. तर सगळ्यांचे आता मला माझ्या अंदाजाने तर नावं घेऊन झालेले आहेत, परंतु कोणाचे राहिले असतील तर त्याच्यासाठी सगळ्यांना सॉरी. चला तर आता बाय बाय, भेटूयात मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय कर आराध्या, बाय बाय कर. आता नाही करणार बरं का ती बाय बाय. चला आता हां करती करती आराध्या पण बाय बाय करती. माझी मम्मी लय हुशार. बाय आता. हम्म. बघा तिचा ताटा बघून जावा तुम्ही. कर बाय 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 कर. Bye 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 bye. सगळ्यांना बाय बाय बरं का. हां.